नवापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक श्री जगदीश सोनवणे यांचे अपघाती निधन. सविस्तर वृत्त असं की समर्थ विहीर, कोकणी हिल, तालुका नंदुरबार येथील रहिवासी व नवापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक श्री जगदीश सोनवणे, वय वर्ष सत्तावन्न, यांचे दुर्दैवी निधन झाले. त्यांच्या निधनामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ही दुर्दैवी घटना काल दिनांक तेवीस एप्रिल रोजी रात्री नवापूर तालुक्यातील लहान कडवान येथे घडली आहे. श्री सोनवणे हे त्यांच्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एच तेवीस एकाहत्तर वरून प्रवास करत असताना अज्ञात चारचाकी वाहनाने त्यांना धडक दिली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची फिर्याद लहान कडवाणचे पोलीस पाटील श्री विनायक गावित यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. घटनेची पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नरेंद्र साबळे, विसरवाडी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. श्री जगदीश सोनवणे हे नवापूर पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत होते. ते कर्तव्यदक्ष आणि मनमिळाऊ अधिकारी म्हणून ओळखले जात होते. ते विसरवाडी येथील पाच वर्ष कार्यरत होते. यावेळेस विसरवाडी येथे वास्तव्यास असल्यामुळे त्यांचा विसरवाडीत परिसरात मोठा मित्रपरिवार होता. त्यांच्या अकाली निधनाने पोलीस दलात आणि परिसरात शोककळा पसरली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश खैरनार, नवापूर.